अशफाकभाई पटेल युवा मंच आणि खिदमते खलक, माणुसकीच्या सेवेचा अनोखा संगम. खोपोलीतील शिळफाटा येथील संत विनोबा भावे विद्यालयाच्या प्रांगणात आज एक मनमोहक सोहळा पार पडला. अशफाकभाई पटेल युवा मंच आणि खिदमते खलक यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर उमटवणारे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. हा केवळ वस्तूंचा वाटप सोहळा नव्हता, तर माणुसकी आणि निस्वार्थ सेवेचे एक सुंदर उदाहरण होते. अशफाकभाई पटेल युवा मंचचे अध्यक्ष श्री अशफाक पटेल यांचे कार्य खऱ्या अर्थाने जात, धर्म आणि पंथ यांसारख्या सर्व भिंतींना ओलांडून माणुसकीची सेवा करणारे आहे. त्यांचे कार्य पाहून लक्षात येते की समाजात अजूनही असे लोक आहेत ज्यांच्यासाठी माणूस हाच सर्वात मोठा धर्म आहे. त्यांच्या प्रत्येक सामाजिक उपक्रमात हीच भावना दिसून येते. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गौरव करतानाही त्यांच्या सत्कार समारंभात कुठेही जात किंवा धर्माच्या भिंती आड आलेल्या दिसत नाहीत. हीच त्यांची खरी ओळख आहे. अशफाकभाई पटेल युवा मंच आणि खिदमते खलक या दोन्ही संस्था खोपोली शहरात अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवतात. नवयुवकांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणे आणि मैदानी खेळांना प्रोत्साहन देणे यावर त्यांचा विशेष भर असतो. या उपक्रमांमुळे अनेक तरुणांना योग्य दिशा मिळाली आहे. म्हणूनच आज अशफाकभाई पटेल हे खोपोली आणि आजूबाजूच्या परिसरातील युवकांसाठी एक प्रेरणास्थान बनले आहेत. खिदमते खलक या संस्थेचा अर्थच आहे जात धर्माच्या पलीकडे जाऊन निस्वार्थपणे मानवतेची सेवा करणे. याच उदात्त विचारांनी ही संस्था अशफाकभाई पटेल युवा मंचच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. आजच्या कार्यक्रमात बोलताना अशफाकभाई पटेल यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, जेव्हा आम्ही या लहान मुलांना शालेय वस्तू देतो, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जो निरागस आनंद फुलतो, ते हसू पाहताना मनस्वी समाधान मिळते. हा आनंद जगातील लाखो रुपये खर्च करूनही विकत घेता येणार नाही. त्यांचे हे शब्द त्यांच्या मनातील निस्वार्थ भावनेची साक्ष देत होते. आजच्या या हृदयस्पर्शी सोहळ्याला अशफाकभाई पटेल युवा मंच आणि खिदमते खलक दोन्ही संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या माणुसकीच्या कार्याबद्दल अशफाकभाई पटेल यांचे विशेष आभार मानले. हा कार्यक्रम केवळ एक सोहळा नसून माणुसकीच्या सेवेचा एक अविस्मरणीय अनुभव होता.